उठा ना, चला.
ढलान वाली जमीन है, बेचो उसे.
आळसच किती भरलाय बाय ह्यांच्या अंगात.
चिराग, एक बार अच्छे से सोच लो, घर जिंदगी में एक ही बार.
सगळ्या पार्किंगमध्ये घाण करून ठेवली. गर्दीच गर्दी. किती लवकर अंधार पडतोय हो आजकाल, है ना? सहा वाजल्या तरच अंधार आहे मरणाचा. आमच्या इथला असला आठवडी बाजार आहे बघा, खूप गर्दी आहे. पार्किंगला जागाच भेटत नाही यांना. भेटली बाबा एकदाची. चला आता आपण जाऊया बाजारात. पुढं जायचं, पुढं बी घ्यायच्यात ना वस्तू. चल भाजीपाला.
हो, साईडला साईडला घ्या, साईडला घ्या.
अंगावर घालतात का काय रिक्षा? कांदे बी घेऊ आपल्याला. तिथं बी आहेत कांदे. कारली बी आहे तिथं. कारली घ्यायची का आपल्याला? कपड्यांचा बी बाजार आहे. शेवटपर्यंत जाऊन यायचं आता आपण.
तिकडे स्वस्त देतात, तिकडे महाग असते.
काय माहिती आता कुठं स्वस्त. काय घे बी ना, नुसतं चाललाव पुढं पुढं. लांब पस्तर आहे बाजार. केळी कसे
टमाटे वीस रुपये किलो, वांगे वीसला अर्धा, शिमला वीसला अर्धा, बीन्स वीसला अर्धा, मिरची वीसला अर्धा इकडे.
टमाटे वीस रुपये किलो, टमाटे वीस रुपये किलो, वांगे वीसला अर्धा, शिमला वीसला अर्धा, टमाटे वीस रुपये किलो, टमाटे वीस रुपये किलो.
कारली बी घ्या ना.
वांगे कसे?
लय मोठी वांगी आहेत. अ वांगे कसे दादा?
अर्धा कारले वीसला पाव, तीसला अर्धा.
गावरान टमाटे.
वीसला पाव, तीसला अर्धा, दोडके वीस वीसला पाव, तीसला अर्धा, भेंडी वीसला पाव.
किती झाले? ए दादा, द- गवार कशी आहे?
गवार वीस, गवार वीस, तीस, चाळीस रुपये.
ए मला वीसचीच दे ना भेंडी दादा. पावशर पावशर. हो, इथं पन्नासला पाच किलो आता.
आलेला इथला तो आपला पॉवर.
हा मामा पण दिसायला लागले आता.
चला जाऊ का?
डबल हेल्मेट लावण्यापेक्षा बरं आहे ना त्या गाडीवर. जात होती तरी रव्यासारखं दिसतं ते.
हेच पिशवी आहे का पण आपली? नाव लिहिलं ना याच्यावर? ते आणलंय तेवढं खराब करून टाक माय माझ्या. ते फ्रीज मध्ये भरू लाग चल सामान.
असंच काहीतरी असंच. हे बघ.
हा, ह्या डब्यानेच भरायचं, भर पटपट. इथं कांदे आणि बटाटे भरून ठेवलेत. आता फ्रीजचं झालं बाय उद्घाटन आहे की नाही? खा आधी, खा तू, खा, काम नंतर करू लाग मला, आधी खा. आ मस्त सेट करून घेतला आता मी फ्रीज.
सुद्धा काही सूक्ष्मजीव या पाण्यामध्ये मिसळले जातील आणि त्यामुळे इथले जे मूळचे.
व्यवस्थित भरून ठेव सगळं.
सुहाना शाही गरम मसाला, सुहाना सब्जी मसाला, किचन किंग. हे.
पोहे भरलेस का? पोहे दे ना भरून. पोहे दे भरून. पोहे भर ना ते बरणीत, ओके बरणीत.
त्या चटण्यांचं बघ ना एकदाच काहीतरी.
आ थांबे दोन मिनिटं बघते ना भरून.
ते जिरे टाकले नाही का याच्यात?
जिरे ते टाक म्हणून सांगितले ना मी तुला.
मी टाकते राहू दे.
पोहे भर त्याच्यात.
जिरे मोहरी बी होती ना इथं.
दोन्ही आहे जिरे मोहरी.
मी टाकते थांब.
त्याच्यात बी काय काय भरलं सगळं. ते साखर उरली बघायला लागणार.
आलम.
ह्याच्यात पण आहे काय?